ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कल्लेश्वर हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा उत्साहात. श्री कल्लेश्वर हायस्कूल टाकवडे येथील सन 2004-2005च्या इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांचा 19 वर्षानंतर स्नेहमेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्नेहमेळाव्यासाठी जयंत पाटील, PS Doijad, Shri Gangadhar, Shrimati SR Patil, PS Pawar, Shri Suryavanshi, Shri Gatade, Shri Madane, BV Patil, Sau Alase, Sau Chavan, Sau Chougule, Suresh Patil, Bijli मामा आणि शाळेचे मुख्याध्यापक शिंदे हे प्रमुख उपस्थित होते. सर्व माजी विद्यार्थ्यांनी शिक्षकांचे स्वागत फुलांची उधळण करून करण्यात आली. यावेळी सर्व माजी विद्यार्थ्यांनी स्वतःची माहिती व शाळेबद्दल तसेच शिक्षकांबद्दलच्या जुन्या आठवणी सांगितल्या. शिक्षकांनीही आपले मनोगत व्यक्त केले. पुन्हा एकदा शिक्षकांच्या सहवासाने सर्व विद्यार्थी भारावून गेले होते. या स्नेहमेळाव्यात फुलांची सजावट केलेली रांगोळी, स्नेहभोजन अशा अनेक वेगवेगळ्या गोष्टी आकर्षित करत होत्या. या निमित्ताने बॅचची आठवण म्हणून शाळेस कलर प्रिंटर भेट देण्यात आला. सचिन कुंभार, सुनील पाटील, महेश पाटील, शीतल साळुंखे, सुनील कुंभार, सचिन पडियार, फिरोज मुल्ला, विक्रम निर्मळ, विनायक भोई, शिवानंद जंगम, अश्विन पोळ, मीनाक्षी दड्डनावर आदींनी संयोजन केलं. सूत्रसंचालन रेवगोंडा पाटील यांनी केले. महानकार्य न्यूजसाठी सुनील भोसले, टाकवडे.